स्वातंत्र्य दिनाची शुक्रवारी शासकीय सुट्टी आणि त्याला जोडूनच आलेली शनिवार रविवारची सुट्टी असा सुट्टीचा त्रिवेणी संगम साधत पर्यटक भाविकांच्या गर्दीनं Kolhapur अक्षरशः गजबजून गेलंय. शुक्रवार आणि शनिवार या दोन दिवसात तीन लाखांपेक्षा अधिक भाविकांनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षात झाली आहे. विशेष म्हणजे शुक्रवारी स्वातंत्र्य दिनी एका दिवसात एक लाख सत्याऐंशी हजार सहाशे पन्नास भाविकांनी अंबा मातेचं दर्शन घेण्याचा वेगळा विक्रम नोंदवला गेलाय. दहा ऑगस्टच्या रविवारी भाविक गर्दीची हीच संख्या दीड लाख होती. करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीची ख्याती सर्वदूर पसरल्यानं देवीचे भक्त दर्शनासाठी आसुसलेले असतात. सुट्टीच्या काळात तर देवीचं दर्शन घेण्यासाठी पर्यटक भाविकांची पावलं मोठ्या संख्येनं Kolhapur कडे वळतात. शुक्रवारी स्वातंत्र्य दिनाची आणि त्यापाठोपाठ शनिवार रविवारची शासकीय सुट्टी याचा त्रिवेणी योग साधत दोन दिवसात तीन लाखांपेक्षा अधिक भाविकांनी श्री अंबाबाई देवीचं दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षात झाली आहे. शुक्रवारी एका दिवसात एक लाख सत्याऐंशी हजार सहाशे पन्नास तर आज शनिवारी एक लाखांपेक्षा अधिक भाविकांनी देवीचं दर्शन घेतलं. गेल्या दोन दिवसात भाविकांची संख्या तीन लाखांपेक्षा अधिक नोंदवली गेल्यानं हा एक वेगळा विक्रम प्रथमच नोंदवला गेलाय. रविवारी सर्किट बेंचच्या उद्घाटनाच्या निमित्तानं पश्चिम महाराष्ट्रातील वकील आणि त्यांचे कुटुंबीय सुद्धा आजपासूनच Kolhapur आत येऊ लागले आहेत. या पाहुण्यांची पावलंही देवी दर्शनासाठी मंदिराकडे वळू लागल्यानं आज दिवसभर संपूर्ण शहर गर्दीनं आणि वाहनांनी गजबजून गेल्याचं दिसून येतंय. यातून पूजा साहित्याची विक्री, हॉटेलिंग यासह सर्वच क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होतीये. तर देवी दर्शन आणि पर्यटन अशा दुहेरी हेतूनं पर्यटक भाविकांची गर्दी दिवसेंदिवस वाढू लागल्यानं Kolhapur हे पर्यटन हब बनू लागल्याचं दिसून येतंय.